तान पसा मागे माऊली गे, तान पसा मागे माऊली. हो ते हे तीर्थ झाले माऊलीचे.
नमस्कार मंडळी, मी तृप्ती. माझ्या आसपास आणि खास लोकांसाठी वारीबद्दल विशेष माहिती सांगणारा हा भाग दोन. पहिल्या भागात आपण वारीचा इतिहास आणि दिंड्यांची माहिती घेतली. या भागात आपण वारी संदर्भातील इतर गोष्टीही जाणून घेऊयात. रिंगण सोहळा का आणि कसा पार पाडला जातो? पूर्वीच्या वेळी वेस ओलांडताना किंवा प्रांत बदलताना एक प्रकारची परमिशन घ्यावी लागत असे आणि या परमिशनसाठी वेळ लागत असे. मग या वेळेत काय करायचं हा प्रश्न होता आणि म्हणूनच रिंगण सोहळा पार पाडण्याची प्रथा सुरू झाली. याची देही याची डोळा असा हा डोळ्यांचा पारणं फेडणारा आणि विशेष आकर्षण असणारा सोहळा म्हणजे रिंगण सोहळा. यात उभे आणि गोल असे दोन रिंगण प्रकार असतात. रिंगणाच्या ठिकाणी मधोमध पालखी ठेवतात. सर्व दिंड्या विणेकरी येतात. चोपदार रिंगणाआधी रेखीची फेरी करतात आणि रिंगण चालू करण्यासाठी इशारा करतात. यात सुरुवातीला टाळकरी, विणेकरी, तुळशी व हंडा डोक्यावर घेतलेल्या महिला पताकाधारी धावतात आणि नंतर अश्व धावतात. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची हे दृश्य इथे पाहायला मिळते. यात स्वाराचा अश्व आणि माऊलींचा अश्व, ज्यावर माऊली स्वार आहेत असे मानले जाते. हे अश्व शितोळे सरकारचे असते. शितोळे सरकार म्हणजे महादजी शिंदे यांचे जावई. यांच्याकडे ध्वज, माऊलींच्या भोजनाची व महानैवेद्याची जबाबदारी आणि मानाचा जरीपटका असतो. हा जरीपटका फक्त तीन लोकांना आहे. महादजी शिंदे यांनी इनाम म्हणून केशीराज महाराजांना हा जरीपटका दिला होता. म्हणजे शितोळे महाराजांचा जरीपटका, भोपळ्यांचा जरीपटका आणि गोरे प्लस ढवळीकर यांचा जरीपटका. म्हणजे जरीपटका आला की सोहळा सुरू करण्याची प्रथा आहे. या जरीपटक्याच्या तीन प्रदक्षिणा झाल्या की अश्व रिंगणात धावतात. तसेच तुकाराम महाराजांच्या पालखीला बाबुळगावकरांचा आणि अकलूजच्या मोहिते पाटलांचा अश्व असतो. रिंगणातील अश्वांच्या टाचांची माती कपाळाला लावण्याची व ही माती शेतात टाकल्याने पिकांवरची रोगराई नष्ट होते ही धारणा आहे.
नंतर विविध खेळ, झिम्मा, फुगडी, मनोरे रचणे, वाद्य वाजवणे हे सगळं पाहून आंधळ्याशी पाय पांगुळ्याशी डोळे, बहिरे एकती कानिरे, वृद्ध होती तरुण रे, हे तुकोबारायांचे शब्द रिंगण सोहळ्यादरम्यान आठवतात. यात तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील काटेवाडी येथील मेंढ्यांचं वेगळं रिंगण पाहायला भेटतं. असं म्हणतात की पूर्वी मेंढ्यांवर विशिष्ट प्रकारच्या रोगाची साथ पसरली होती. त्यात अनेक मेंढ्या मरण पावल्या होत्या. तेव्हा काटेवाडीत तुकाराम महाराजांची पालखी आली असता एका मेंढपाळाने आपल्या मेंढ्यांसह तीन रिंगण घालून रोग संपू दे आणि मेंढ्या जगू दे अशी प्रार्थना केली होती. पुढे हीच परंपरा कायम राखून आणि बाळूमामांचे स्मरण करून मेंढ्यांचे रिंगण पार पाडले जाते. याच काटेवाडीत परीट समाज हा धोतराच्या पायघड्या घालून पालखीचे स्वागत करतात. याला परीट पायघड्या असेही म्हणतात आणि ही परंपरा खूप वर्षापासून चालत आली आहे, पण बऱ्याच जणांना ही गोष्ट माहीतही नाही. नंतर बेलवंडी, इंदापूर, अकलूज येथील माने विद्यालयात, माळीनगर, बाजीराव विहीर व वाखरी येथे रिंगण पार पडले जाते. माऊलींचे रिंगण हे चांदोबाचा लिंब तरडगाव, सदाशिवनगर माळशिरस, खुडूस फाटा वेळापूर, ठाकूरबुवाची समाधी भंडी शेगाव आणि शेवटी वाखरी येथे पार पडते. वाखरी येथे चिखल खेळण्याचीही प्रथा आहे. अशा प्रकारे वाखरी येथे सर्व पालख्या जमा होतात आणि वाखरी येथेच शेवटची रिंगणही पार पडली जातात. वारीमध्ये जो वारी करतो तो वारकरी असतो, मग तो माणूस असो किंवा अविरतपणे सेवा करणारे अश्व किंवा मग रथ ओढणारी बैलजोडी. waritil बैलजोडी हा माझ्या हृदयाच्या जवळचा विषय, कारण जेव्हा मी माझ्या वडिलांसोबत पालखी दर्शनाला जायचे तेव्हा वडील रथाच्या बैलांना चारा घेऊन जायचे. माणसांना अन्नदान करताना तर मी पाहिलं होतं, पण बैलांना चारा देणारे माझे वडील हे कोडं त्यावेळी मला न उमगण्यासारखं होतं. माझी ओढ पालखी दर्शनासाठी असायची आणि वडील बैलजोडी निहाळत बसायचे. काही विचारलं तर एकच उत्तर असायचं, मुक्या जनावरांच्या पायात लक्ष्मी असते आणि हेच पाय लाखो जणांना पंढरीपर्यंत ओढत नेतात. आणि कदाचित आज हे कोडं मला उलगडते. रिंगणामुळे अश्वांना तर प्रसिद्धी मिळते, पण माझ्या बळीराजाचं काय? बऱ्याच जणांच्या नजरेतून सुटलेला किंवा वारीतील दुर्लक्षित घटक म्हणजे बैलजोडी. यावर मला बोलावंसं वाटतं, कारण ही बैलजोडी अशीच रथाला जुंपली जात नाही, तर यांची निवड प्रक्रिया असते. माऊलींच्या रथासाठी पाच जणांची बैल समिती असते. सध्या या समितीचे अध्यक्ष बबनराव पर्वतराव कुराडे हे आहेत. रथासाठी बैलजोडी देण्याचा मान कुराडे, गुंडरे, रानवडे, वरखडे, भोसले व वहिले यांना आहे. यांचा क्रमवारीने मान ठरतो. नंबर असणाऱ्या घराण्यातील इच्छुक असे अर्ज करतात आणि या अर्जाची छाननी सभासदांच्या बहुमताने होते.
या वर्षीचे मानकरी सहादू बाबूराव कुराडे हे आहेत. हे सगळं पालखी प्रस्थानाच्या दीड ते दोन महिने आधी ठरतं. मानकऱ्याने वीस ते पंचवीस दिवस आधी बैलजोडी देवस्थानाला दाखवणे गरजेचे असते. यासाठी खिल्लार याच प्रजातीची बैलजोडी असते, कारण खिल्लार हा शुद्ध भारतीय गोवंश असून प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर सांगली, सातारा, पुणे, सोलापूर आणि कर्नाटकमध्ये आढळते. बऱ्याचदा मानकरी ही खिल्लार जोड कर्नाटकमधून आणतात. म्हणजे कर्नाटक आणि panduranga हे समीकरण आपल्याला इथेही पाहायला मिळते. यासाठी दोन्ही बैल समान उंचीची, तर शरीर, वशिंड, चेहरा, गळकांब, आकर्षक शिंग हे सगळं पाहतात. यासाठी वयात आलेल्या बैलांची निवड करतात. ज्या बैलांची इम्युनिटी जास्त आहे आणि आज्ञाधारी, संयमी, शिस्तबद्ध अशा बैलांची निवड केली जाते. यांना गर्दीची सवय लागावी म्हणून विशेष असं ट्रेनिंग दिलं जातं. रस्त्यावरून चालताना गर्दीमुळे किंवा आवाजामुळे बैल बिथरला जाऊ नये याची पुरेपूर काळजी घेतली जाते. यासाठी रंगीत तालीमही घेतली जाते. डांबरी रस्त्यावर ग्रीप बसावी म्हणून त्यांच्या पायात पत्री ठोकल्या जातात. बैलांचा खुराक, आंबवण, वेटरनरी डॉक्टर हे सगळं बघितलं जातं. वारीच्या प्रवासातील सगळ्यात खडतर प्रवास म्हणजे दिवेघाट चढण. चार साडेचार किलोमीटरची ही चढण आणि सगळ्यात जास्त गर्दीचं ठिकाण. यामुळे बैलांना प्रॉपर व्हेंटिलेशन मिळत नाही आणि बैल लवकर दमून जातात. यामुळे यांना सपोर्ट म्हणून अजून चार बैल जोड्यांनी माऊलींचा दीड टनाचा रथ ओढला जातो. यात फुरसुंगीचे खुटवड श्री आप्पासाहेब खुटवड, वडकीचे मोडक श्री पंडितदादा मोडक, उरळी देवाची येथील भाडळे आणि झेंडेवाडी येथील झेंडे. भाडळे आणि झेंडे यांची नावं माहीत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर या चार घराण्याची बैलजोडी वाकडीच्या पायथ्यापासून झेंडेवाडीपर्यंत रथ ओढण्याची सेवा पार पाडतात. एकूण दहा बैलांची कसरत आपल्याला दिवे घाटात बघायला मिळते. गर्दीत गुदमरणारा श्वास, खांद्यावर रथाची जबाबदारी, अधूनमधून गायनाचा वाद्यांचा आवाज, हजारो लोकांचा गोंगाट, हे सगळं बघून असा विचार येतो की या मुक्या प्राण्यांना एवढी समज कशी काय. संत तुकाराम महाराजांच्या पालखीला बैलजोडी सेवेसाठी पुणे जिल्ह्यातील कोणीही इच्छुक व्यक्ती अर्ज करू शकतो. यांच्या गोट्यावर जाऊन बैलांची तपासणी केली जाते. ज्यांची बैलजोडी देवस्थानला पसंत पडते त्यांना हा मान भेटतो. अशा दोन लोकांना मान्यता भेटते आणि ही दोन बैलजोडी अल्टरनेट डेजला रथ ओढतात. या वर्षी म्हणजे तीनशे एकोणचाळीसव्या पालखी समारोहाला सव्वीस जोड्यांमधून नांदेडचे निखिल कोरडे आणि लोहगावचे सूरज खांडवे यांच्या बैलजोडीला हा मान मिळाला. वारीतील नगारखान्याला सुद्धा बैलजोडीचा मान असतो. हा मान मिळणं म्हणजे खूप मोठं भाग्यच असतं. या मानापुढे इतर सर्व पुरस्कार फिके पडतात, कारण या मानामुळे साक्षात भगवंताची सेवा करण्याची संधी मिळते.
तर मंडळी, वारीच्या पुढच्या प्रवासात आपल्याला समाज आरती म्हणजे काय, चोपदारांची भूमिका काय असते हे सगळं पाहायला भेटेल. तर ही माहिती कशी हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
वाटली.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बोलिले वेडी वाकुडे करा क्षमा अपराध. जय जय राम कृष्ण हरी.
जशी वाहे चंद्रभागा कधी चुकली ना वारी, असा जोडलास धागा. वारा पावसात तूच ऊन सावलीचा रंग, गातो गुणगान तुझे त्याचे होऊ दे अभंग.